कवितेचं शीर्षक आहे बाया पाण्याशीच बोलतात. एक घागर भरत नाही दुसरी रिकामीच, तरी रांगाच रांगा जातात वाढत. एक घागर भरत नाही दुसरी रिकामीच, तरी रांगाच रांगा जातात वाढत. बाया झऱ्यापाशीच उभ्या आटत चाललेल्या धारेसारख्या तुटक बोलत. बाया झऱ्यापाशीच उभ्या आटत चाललेल्या धारेसारख्या तुटक बोलत. डुंगलीतील झरा वाचू पाहतोय जीव, डुंगलीतील झरा वाचू पाहतोय जीव, तिथे सर्वांचे प्राण तहानलेले, तिथे सर्वांचे प्राण तहानलेले. चढणीचा घाट चढून उतरून, चढणीचा घाट चढून उतरून, बायांच्या पायात गोळे आणि डोळे ओले, बायांच्या पायात गोळे आणि डोळे ओले. सुकून जावा कोंब तसा वाळून जातो जीव, सोसून उन्हाच्या झळा. सुकून जावा कोंब तसा वाळून जातो जीव, सोसून उन्हाच्या झळा. थेंबा थेंबानेच पाणी त्या करू पाहतात आपापल्यापाशी गोळा. थेंबा थेंबाने त्या करू पाहतात आपापल्यापाशी गोळा. किती वाढत जातो उन्हाळा झऱ्यावरच पहारा ठेवताना, किती वाढत जातो उन्हाळा झऱ्यावरच पहारा ठेवताना. दिवस रात्र बाया पाण्याशीच बोलतात, दिवस रात्र बाया पाण्याशीच बोलतात. झरा मुका होत जाताना, झरा मुका होत जाताना, झरा मुका होत जाताना. धन्यवाद.